नमस्कार, आजचा प्रवास आपण सुरू करतो आहोत. सर्वात अगोदर आपण ओळख करून घेऊया कोण कोण आहेत. हे आहेत सुधीर साळवे, जे पुढे निघालेले आहेत ते आहेत गणेश परब, हे आहेत आमचे उदय दादा आणि हे आहेत सुहास शिंदे की जे आपल्याला या ठिकाणी प्रवासाविषयी माहिती देखील देणार आहेत. तर सुरू करूया प्रवास.
कसं वाटतं तुला? आनंद वाटतो, भूक लागलेली आणि मेन म्हणजे काय, उपमाचा डबा विसरलो आम्ही.
विमानामध्ये बसण्यापूर्वी घरून आणलेला थोडासा जे काही नाश्ता आहे तो आम्ही करतो आहोत. सुहास याने हा नाश्ता आणलेला आहे.
गणेश
छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ मुंबई. प्रत्येक विमानतळ पाहताना ना एक मनामध्ये वेगळा आनंद असतो, कारण इथलं प्रत्येक विमान हे आकाशामध्ये झेपावत असतं आणि प्रत्येक माणसाने आपल्या जीवनामध्ये देखील आकाशामध्ये झेपावं असं मला प्रत्येक वेळेला वाटतं. म्हणून विमान प्रवास हा प्रत्येकाला हवा हवा असा वाटतो आणि तो आवडत असतो. प्रवास केल्यानंतर आम्ही उतरलो पटना विमानतळावरती. तिथे काही फोटो काढले.
आता आपल्याला सुहास शेठ दोन शब्द सांगतील आपल्या पटना प्रवासाबद्दल.
नमस्कार, आम्ही आत्ता जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरलेलो आहे, म्हणजे पटना एअरपोर्ट थोडक्यामध्ये. आत्ता आम्ही बोधगयाला चाललेलो आहे. तर दोन तासाची एक रनिंग आहे, तिथे काय दर्शन वगैरे घेतो, पुढील माहिती आम्ही तुम्हाला देऊ.
हा, लवकर.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
तर हे आहे जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ पटना. इथून आपण गयेला जाणार आहोत.
आज अभी एअरपोर्ट में आदमी आजूबाजू में रहते.
गयेला दोन विशिष्ट मंदिरं आहेत. एक आहे बोधी गया, जिथे गौतम बुद्धांना आत्मसाक्षात्कार झाला होता, आणि दुसरं आहे विष्णू गया, जे विष्णूचं स्थान आहे.
आत्ता मी पाटणा एअरपोर्टच्या बाहेर येऊन इनोव्हा गाडीत बसून पुढील प्रवासास सुरुवात केलेली आहे.
सुरुवात करत.
आत्ता साधारण एक तीन तासापर्यंत आम्ही बोधगया येथे पोहोचणार आहे. तिथे एक हॉटेल बुकिंग आहे आमचं. तिथे आज आम्ही थोडं सगळं बघून घेणार, काय काय गोष्टी उद्या करायच्यात आपल्याला, पूजा पाठ वगैरे. ते उद्या सर्व करून मग परवा आम्ही परत वाराणसीला येणार आहोत. तर वाराणसीची काय माहिती ती सुद्धा तुम्हाला सांगू आम्ही. धन्यवाद.
धन्यवाद सुहास शेठ. आणि या ठिकाणी सर्वजण गाडीमध्ये एकदम पद्धतशीर बसलेले आहेत. या ठिकाणी गणेश शेठ,
आणि ही प्रवासाला सुरुवात हा गणेश परब, सुधीर साळवे,
सुधीर शेठ आहे त्या ठिकाणी आणि उदय शेठ या ठिकाणी.
ते उदय
उदय शेठ हाय करा.
हे उदयदादा मगाशी व्हिडिओमध्ये क्लिअर नाही दिसले, तर आता पुन्हा एकदा आपण पाहूया, कारण की पुढचे पाच दिवस आम्ही एकत्र असणार आहोत आणि
अरे ते युट्यूबर होता. आणि हे आपले सारथी आहेत, आपल्याला जे व्यवस्थित पोहोचवून घेऊन जाणार आहे. धर्मेंद्र सारथी आपली आहे त्या ठिकाणी.
धर्मेंद्र शोले के धर्मेंद्र.
आमच्याबरोबर तुम्ही देखील असणार आहात.
बढिया नाम है.
खूप सुंदर प्रवास आहे. बाहेर वातावरण खूप जास्त उष्ण आहे आणि ही पटनाची बाजारपेठ आणि सगळीकडे ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे ट्रॅफिक. थोडी पेटपूजा झाली आणि आत्ता पुढचा प्रवास सुरू परत आपला होणार आहे. बाहेर जवळपास चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि याच्यामध्ये जेवण खरंच जात नाही, पण थोडं जेवलो
बस बस बस. आणि आता आम्ही एक नॉर्मल बिसलेरी बाटली घेतलेली आहे. आता बाहेर उष्णता खूप आहे, त्याच्यामुळे थोडीशी थंड आहे. आणि डब्यात जे काय आणलं होते ते सगळं संपलेलं आहे. आता
व्हेरी गुड. म्हणजे घरून आता घरच्या लोकांना बरं वाटलं आता.
पूर्णतः अन्न अन्न हे पूर्ण प्रमाण आम्ही पूर्ण संपवलेलं आहे. आता पुढील प्रवास अजून आम्हाला ऐंशी किलोमीटर जायचं आहे.
आणि पोहे छान होते, पोहाच्या घरना पोहे आणले छान होते. छान होते रे पोहे आणि पायनॅपल शिरा. पायनॅपल.
पायनॅपल शिरा खूप छान होता, पायनॅपल शिरा खूप छान होता. संपत नव्हता पण संपवला, हे लक्षात ठेवा. अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आणि परत प्रवास सुरू केला. मला वाटतं प्रत्येक प्रवास हे स्वतंत्र पुस्तक असतं. या पुस्तकामध्ये फक्त आपण स्थानं नाही, ठिकाणं नाही, तर आपण भावना वाचतो, तिथली लोकं वाचतो आणि त्याचबरोबर या सगळ्या आठवणी घेऊन आपण नेहमी जगत असतो. हॉटेलमध्ये आल्यानंतर अतिशय सुंदर पारंपरिक पद्धतीने स्वागत झालं. स्वागत केल्यानंतर हा बँग जो आहे तो वाजतो, म्हणजे वाजवला जातो
Welcome.
आणि सर्वांचं स्वागत केलेलं आहे.
नमस्कार, खूप सुंदर स्वागत झालं आमच्या हॉटेलमध्ये.
प्रत्येकाचं स्वागत झालं की अशा प्रकारे बँग वाजवला जातो आणि त्याचा ध्वनी इतका सुंदर आहे की असं मंत्रमुग्ध व्हायला होतं. इतका सुंदर त्यातून नाद निर्माण होतो. ह्या गौतम बुद्धाच्या मुद्रा आहेत, ध्यान मुद्रा ज्याला म्हणतो आपण.
बोधगया या ठिकाणी आम्ही हॉटेल सरोवर इथे आता पोचलेलो आहोत आणि एवढं सुंदर स्वागत केलेलं आहे हॉटेलवाल्यांनी आमचं. एंट्री केल्यावर आम्हाला आरती ओवाळली आणि औक्षण केलेले आमचं आणि खूप सुंदर एवढा आनंद वाटला आम्हाला. धन्यवाद. खूप सुंदर, खूप सुंदर, धन्यवाद.
हे हॉटेल आहे मानस सरोवर. यांच्या अनेक शाखा संपूर्ण भारतामध्ये आहेत आणि इथले जे मॅनेजर आहेत त्यांनी आम्हाला ह्या संपूर्ण हॉटेलचं जे वर्णन केलं ते खूप सुंदर त्यांनी केलं. या ठिकाणी स्विमिंग टँक देखील आहे, जिम आहे, त्यानंतर स्पा आहे, लायब्ररी आहे आणि संपूर्ण परिसर खरंच पाहताना असं काहीतरी छान पाहतो आहे, कुठे चांगल्या ठिकाणी आपण राहतो आहे असा फील मनामध्ये येत होता. खरं सुंदर वातावरण आहे. संध्याकाळचे चार साडेचार वाजतायत आत्ता.
दमट हवामान.
आणि ही हॉटेलमधली रूम रूम पाहिल्यानंतर <laughs> तोंडातून पहिला शब्द जो बाहेर पडला तो वाव असाच होता, कारण की खरंच सुंदर, नीटनेटकं, तितकी स्वच्छ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आतमध्ये एक सुंदर सुगंध येत होता आणि खूप छान वाटलं ही रूम पाहून.
हो हो, जन्नत फिरदौस. अरे परफेक्ट लाईट, परफेक्ट.
अतिशय सुंदर हॉटेलमध्ये एंट्री केल्यानंतर औक्षण करून आम्हाला आमचा सत्कार केला त्यांनी. आता रूममध्ये, ज्या रूममध्ये आम्ही राहणार आहोत ते रूम एवढे सुंदर आणि नॅचरल बघा. हे आपण विटेचे बांधकाम हे आहे तसे जे बघा, हा याला प्लॅस्टर वगैरे नाही. साईडला लुक बघा, हे बेड बघा कसे एकदम सुंदर आणि खूप सुंदर आणि टॉयलेट आहे. आणि तुम्ही अजून एक गंमत बघा, हे बघा, हे बघा सर, हे लुक किती सुंदर वाटते बघा
हो हो, अप्रतिम. तर सर्वांनी एकदा तरी अनुभव घ्यावाच.
खरोखर. आणि अनुभव हा घेणं खूप गरजेचं आहे. चांगल्या हॉटेलमध्ये येऊन राहणं आणि त्याचा अनुभव घेणं हे खूप सर्वांसाठी चांगली गोष्ट आहे.
पण आम्ही तुम्हाला यासाठी आवर्जून एक गोष्ट सांगतो आणि ती गोष्ट म्हणजे ही ज्यांच्यामुळे शक्य झालेलं आहे ते आमचे
हां, ते आमचे सर्वश्री गणेश परब साहेब हे हे सगळे,
त्यांना यांचा आम्ही सत्कार एकदा करणार आहोतच टूर पूर्ण झाल्यानंतर.
कारण हे आमचं सगळं मॅनेजमेंट, येण्या जाण्याचा प्रोग्राम, ट्रेन प्रवास असो किंवा विमान प्रवास असो, हॉटेल्स असो, बऱ्याच काही गोष्टी असतील, ते सर्व सर्व आमचे हे आहेत गणेश परब साहेब. तर त्यांचा एक मंडळातर्फे चांगल्यापैकी आम्ही एक सत्कार खूप करणार आहोत. आणि त्यांचे सहकार्य ते बाजूला उदय मुरुडकर साहेब जे बाजूला अचानक येतात बघा कधी कधी.
पण त्यांना
खूप सुंदर गणेश सर, तुमचे मनापासून धन्यवाद.
आभार आणि आभार.
आणि आम्ही आत्ता आलेलो आहोत गौतम बुद्ध यांच्या बोधिगयेतील मुख्य मंदिरामध्ये. ही फाल्गू नदी आहे. हे आहे मुख्य मंदिर जिथे गौतम बुद्ध यांना आत्मसाक्षात्कार, आत्मज्ञान प्राप्त झालं होतं. याच वृक्षाखाली बसून त्यांनी ध्यान केलं आणि एका राजपुत्र सिद्धार्थाचं रूपांतर गौतम बुद्धामध्ये झालं, ज्या गौतम बुद्धांनी जवळपास संपूर्ण विश्वाला गवसणी घातलेली आहे. असे हे गौतम बुद्ध आणि त्यांचं हे स्थान. हे सांगताना देखील अंगावर शहारे येत आहेत. हेच ते वृक्ष आहे जिथे गौतम बुद्धांना ज्या वृक्षाखाली आत्मसाक्षात्कार झाला होता. देशातून विदेशातून अनेक भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात, या ठिकाणी ध्यान करतात, जे काही मंत्र आहेत त्या मंत्रांचं पठण करतात. ही एक नमस्कार करण्याची पद्धत आहे आणि असे नमस्कार इथे दररोज लाखोच्या संख्येमध्ये घातले जातात. हीच ती जागा जिथे गौतम बुद्ध यांना आत्मसाक्षात्कार झालेला होता, आत्मज्ञानाची प्राप्ती झालेली होती. आणि हे बोधिगयेमधलं मुख्य मंदिर आहे जिथे एक हजार वर्षापूर्वी गौतम बुद्ध यांची प्रतिमा, यांची मूर्ती जी आहे ती स्थापन केलेली आहे. मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर आहे. अनेक आक्रमणं आली, मोहम्मद खिलजी यांनी हे मंदिर उद्ध्वस्त केलं, पण सम्राट अशोकाच्या कालावधीमध्ये हे मंदिर जे ते पुन्हा स्थापन झालं. आणि हीच ती मूर्ती जी मी मगाशी म्हणालो की एक हजार वर्षापूर्वीची आहे. ही मूर्ती पाहताना, तिथले व्हायब्रेशन्स फील करताना खरंच अंगावर रोमांच येतात, इतकं सुंदर आहे. इथे बौद्ध भिक्खूंची आणि भाविकांची परिक्रमा नेहमी सुरू असते. गौतम बुद्ध यांना अभिवादन करून नमस्कार करण्याची ही एक परंपरा या ठिकाणी आहे. ध्यान केलं जातं. मंदिरामध्ये दर्शन करताना संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही. आणि आम्ही आत्ता हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर हे हॉटेल जे आहे संध्याकाळची वेळ आणि दररोज इथे हॉटेलमध्ये धूर जो आहे तो निर्माण केला जातो आणि त्यामुळे वातावरण अतिशय सुंदर दिसतं आणि खूप मनाला भावणारं वाटतं. खरंच वा असं वाटलं मला क्षणभर की मी कोणत्या तरी एखाद्या सिनेमाच्या सेटवर आहे किंवा मी अशा प्रसिद्ध अशा एखाद्या राजवाड्यामध्ये आहे. खूप सुंदर, खूप शांत आणि खरंच खूप मनाला भावलं. दुसरा दिवस, आजचा दिवस आपण जाणार आहोत विष्णुगयेला.
जिथे पितृकार्य केलं जातं. तर आपल्या ग्रुपमधल्या ह्या मेंबर्सचं जे काही विधी आहेत त्याच विधी होणार आहेत, त्यामुळे सर्वजण त्या विधीसाठी तयार झालेले आहेत, अगदी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून. हॉटेलचा फील खरंच खूप छान आहे. हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, पण खरं सांगतो की खूप सुंदर यांनी जे काही यांची मॅनेजमेंट आहे ती अतिशय सुंदर मॅनेजमेंट आहे. थोड्या ठिकाणी आम्ही नाश्ता करू आणि मग पुढचा प्रवास आपण सुरू करणार आहोत. हे आहे डायनिंग हॉल आणि सकाळी त्यांनी नाश्ता करण्यासाठी त्यांनी फोन करून सांगितले की तुम्ही या, आम्ही वाट पाहतोय म्हणून. आणि आता आम्ही निघालेलो आहोत विष्णुगयेला. विष्णुगया हे एकमेव स्थान आहे जिथे आपले पूर्वज जे आहेत यांची शांती केली जाते.
नमस्कार. आत्ता आम्ही गया ह्या ठिकाणी चाललेलो आहोत. <clears throat> गया हे एकदम शांती करण्यासाठी, पिंडदान वगैरे करण्यासाठी खूप फेमस आहे ते. म्हणजे भारतातून नाही, भरपूर लांब दुसऱ्या देशातनं पण लोक येतात तिथे आणि खूप छान ठिकाण आहे. आता आम्ही तिथे चाललो आहोत. एक साधारण बोधपासून आठ किलोमीटरचं अंतर आहे. आता आम्ही आमच्या गाडीतच आहे. आता एक शक्यतो पंधरा वीस मिनिटात आम्ही तिथे पोहोचू. पोहोचल्यानंतर पुढील विधी व त्या पूजा वगैरे सगळं आटपून पुन्हा तुम्हाला भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.
हा आहे विष्णुगया मंदिराचा परिसर. फक्त देशातून नव्हे तर परदेशातून देखील लोक आपले जे पूर्वज गेलेले आहेत त्यांना शांती मिळावी यासाठी हे विधी करायला या ठिकाणी येत असतात.
गरीब तिळाचे लाडू बनवले.
आणि या चौघांनी हा विधी केला.
किती आता? इसके ऊपर पूरा उठाओ, रखो ऐसा. ये भी ना नीचे का.
आणि आत्ता आपण आलेलो आहोत विष्णू मंदिरामध्ये. अतिशय प्राचीन असं हे विष्णू मंदिर आहे. गया नावाच्या राक्षसावरती विष्णूने आपला उजवा पाय दिलेला होता आणि त्यामुळे हा गया नावाचा राक्षस जो आहे हा जमिनीमध्ये दाबला गेला, अशी इथली कथा आहे. आणि हे आहे ते विष्णुपद.
अहिल्याबाई होळकर यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे सतराव्या शतकामध्ये. मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर आहे आणि त्याच्या बांधकामावरून ते प्राचीन मंदिर आहे याची अनुभूती आपल्याला नेहमी येते. खूप सुंदर मंदिर आहे, एकदा तरी दर्शन करावं असं हे स्थान आहे. अनेक प्रकारच्या मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत अखंड दगडामध्ये आणि याच ठिकाणी विष्णूचं पद आहे हे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये म्हणून आपण काही फोटो फक्त घेतले गुगलवरून आणि त्याची माहिती पाहिली. काही फोटो आपण देखील काढलेले आहेत. दुपारी थोडं जेवून आत्ता आपण चाललेलो आहोत हॉटेलवरती. इथलं जेवण जेवताना इथला जो बिहारीपणा आहे तो जाणवतो त्या जेवणामध्ये. तिथलं तेल, तिथलं जे काही मसाले आहेत ते जाणवतात इथल्या जेवणामध्ये आणि वेगळी टेस्ट आहे पण छान आहे.
आत्ता आम्ही एक खूप मोठं काम करणार आहोत. संध्याकाळचे पाच वाजता आहेत आणि ह्या हॉटेलचा, ह्या रिसॉर्टचा पूर्ण अनुभव आणि पूर्ण आनंद आम्ही घेतोय आणि ते काय तुम्हाला लवकरच कळेल. या आमच्याबरोबर.
आणि आम्ही आलेलो आहोत स्विमिंग करायला. अतिशय स्वच्छ असा स्विमिंग पूल आहे ह्या हॉटेलचा आणि वातावरण तर खूपच सुंदर आहे. एखादा सिनेमा आपण पाहतो की काय असं वाटतं, इतकं सुंदर आहे. पक्ष्यांचे आवाज अधूनमधून येत आहेत. सगळीकडे हिरवळ आहे, पाणी देखील स्वच्छ आहे
सुरू केलाय सांग.
आणि स्विमिंग पूल असल्यानंतर रेस तर लागतेच. आणि या चौघांनी या ठिकाणी शर्यत लावली की कोण पहिले पोहोचतं म्हणून.
वन टू थ्री.
आणि ही शर्यत जी आहे ही खरंच पाहण्यासारखी होती, कारण तुम्हाला दिसेल, नीट पहा.
दोघांनी एका वेळेला हात लावला. हे बघा, आता आपण स्लो मोशनमध्ये पाहूया. पाचशे रुपयाची पैज लागलेली होती आणि गणेश आणि सुधीर दोघंजण ही पैज जिंकलेले आहेत.
सर अडीचशे अडीचशे रुपये, अडीचशे अडीचशे रुपये. गणेश आणि तू एक. अरे लिटरली तुम्ही शूटिंग बघा.
आणि ही दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ. पुढचा प्रवास जो आहे तो आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत, त्यामुळे पुढचा भाग नक्की पहा. धन्यवाद.